मुख्यमंत्री आणि ओबीसींच्या शिष्टमंडळाची बैठक सुरू झालेली आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, महाजन आणि सावे हे बैठकीला उपस्थित आहेत. ओबीसींकडून भुजबळ, pankaja mundhe, वडेट्टीवार, पडळकर हे उपस्थित आहेत. तर dhananjay mundhe, प्रकाश शेंडगे सुद्धा चर्चेसाठी उपस्थित आहेत. लक्ष्मण हाकेंच्या उपोषणाचा आजचा हा 9वा दिवस आहे. आपण पाहिलं होतं सकाळी सरकारचं शिष्टमंडळ लक्ष्मण हाकेंच्या भेटीसाठी गेलं होतं आणि यानंतर अनेक घडामोडी आज बघायला मिळाल्या. त्यानंतर मुख्यमंत्री आणि ओबीसींच्या शिष्टमंडळाची आता बैठक सुरू झालेली आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, महाजन, सावे हे सगळे बैठकीला उपस्थित आहेत. तर ओबीसींकडून भुजबळ, pankaja mundhe, विजय वडेट्टीवार, पडळकर हे उपस्थित आहेत. dhananjay mundhe आणि प्रकाश शेंडगे सुद्धा चर्चेसाठी उपस्थित आहेत. त्यामुळे बैठकीनंतर काय तोडगा निघतो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मुख्यमंत्री आणि ओबीसींच्या शिष्टमंडळाची आता बैठक पार पडते. ओबीसी शिष्टमंडळाकडून सुद्धा अनेक महत्त्वाचे नेते यावेळेला उपस्थित आहेत. तसंच मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री सुद्धा सरकारच्या वतीनं बोलतायत. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, महाजन, सावे हे बैठकीला उपस्थित आहेत. तर ओबीसींकडून छगन भुजबळ, pankaja mundhe, विजय वडेट्टीवार, पडळकर हे सगळे उपस्थित आहेत. तर आपल्यासोबत सह्याद्री अतिथीगृहावरून ओम देशमुख आहेत. भुजबळांच्या बंगल्याबाहेरून आणि हाकेंच्या उपोषण स्थळावरून सुद्धा आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. तर सुरुवातीला जाऊया सह्याद्री अतिथीगृहावरती. सध्या तिकडची काय परिस्थिती दिसते? बैठक सुरू होऊन किती वेळ झालेला आहे?
अमित, महत्त्वाचा मुद्दा, बैठक अद्याप सुरू झालेली नाहीये, कारण राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील किंवा अजित पवार असतील, ही प्रमुख नेते मंडळी अद्याप आलेली नाहीयेत. इतर मंडळींचा जर आपण विचार केला तर छगन भुजबळ असतील, pankaja mundhe असतील किंवा गोपीचंद पडळकर असतील किंवा ओबीसी समाजातले इतर महत्त्वाचे नेते जे बैठकीसाठी अपेक्षित आहेत ते आता हळूहळू या ठिकाणी जमायला सुरुवात झालेली आहे. राज्यामध्ये जे काही उपोषणाचं जे काही सत्र सुरू झालंय त्यामध्ये आता लक्ष्मण हाकेंच्या उपोषणामुळे एक नवा पेच राज्यामध्ये निर्माण झालाय. या सगळ्या पार्श्वभूमीवरती इथे बैठक पार पडते. आपण काही मिनिटांपूर्वी दृश्यांमध्ये पाहिलं की ओबीसी नेत्यांची या ठिकाणी हळूहळू उपस्थित व्हायला आता सुरुवात झालेली आहे. त्यामुळे बैठक सुरू व्हायला अद्याप काही कालावधी बाकी आहे. जेव्हा बैठक सुरू होईल त्यानंतर नेमकं काय घडतंय आपण दृश्यांमध्ये पाहू शकतो की या ठिकाणी नेते मंडळी जी आता हळूहळू जमायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे बैठकीनंतर नेमकं काय घडतंय, महत्त्वाच्या नेत्यांची या ठिकाणी उपस्थिती आता दिसून येते. त्यामुळे बैठकीमध्ये नेमकं काय घडतंय हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि या बैठकीमध्ये जे उपोषणकर्त्यांचं शिष्टमंडळ आहे त्या शिष्टमंडळाची मनधरणी करण्यामध्ये, त्यांची बाजू समजून घेण्यात आणि त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण करण्यामध्ये, त्यावर सकारात्मक तोडगा काढण्यामध्ये राज्य सरकारला यश येत आहे का? कारण लक्ष्मण हाकेंच्या उपोषणाचा आज 9वा दिवस आहे. ओबीसी समाजामध्ये या सगळ्या उपोषणावरून, या सगळ्या आंदोलनावरून एक एक खऱ्या अर्थानं लहर निर्माण झाली, एक लाट निर्माण झाली आहे. ओबीसींचं सुद्धा आता एक आक्रमक स्वरूप महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळतं. त्यामुळे लवकरात लवकर हे दुसरं उपोषण मनोज जरांगे पाटलांच्या नंतर जे राज्यात सुरू झालंय ते मिटवण्याचं आव्हान राज्य सरकारसमोर असणार आहे. त्यामुळे तर राज्य सरकार नेमकी काय उपाययोजना करतंय हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अमित.
निश्चित ओम, तुमच्याकडून वेळोवेळी या बैठकीचे अपडेट्स घेत राहू. आता जाऊया आपण छगन भुजबळ यांच्या निवासस्थानी. अजय माने आमचे प्रतिनिधी त्या ठिकाणी आहेत. अजय, त्या ठिकाणी सध्या आता काय परिस्थिती दिसते?
एकंदरीत गोपीचंद पडळकर आणि राष्ट्रवादीचे मुंबई अध्यक्ष समीर भुजबळ हे जे ते छगन भुजबळ यांच्या निवासस्थानाहून सह्याद्री अतिथीगृहाकडे जे ते निघालेले. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आज जाण्याआधी छगन भुजबळ आणि गोपीचंद पडळकर यांच्यामध्ये बैठक झाली. 15 मिनिटाची ही चर्चा जी आहे ती भरलेली आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं जर पाहिलं तर लक्ष्मण हाके यांनी <clears throat> ज्या 4 मागण्या उपस्थित केलेल्या आहेत याच अनुषंगाने जी आहे ती ही बैठक पार पडली. कारण की लक्ष्मण हाकेंचा जो ओबीसीचा लढा आहे त्याच्यात अद्यापही धनगर आरक्षणाचा मुद्दा जो आहे चर्चेला गेला नाही आणि त्याच अनुषंगाने गोपीचंद पडळकर ज्यांनी धनगर आरक्षणाचा लढा उभा केला ते सुद्धा या बैठकीला, आजच्या बैठकीला उपस्थित असणार आहेत आणि त्या अनुषंगाने भुजबळ आणि गोपीचंद पडळकर यांच्यामध्ये बैठक झाली. धनगर आरक्षणाचा मुद्दा, त्याचबरोबर ओबीसी आरक्षणाचा मुद्दा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे म्हटलं जातं की 58 लाख ज्या नोंदी सापडलेल्या आहेत त्याची श्वेतपत्रिका काढावी या मुद्द्यावर जो आहे तो आजच्या बैठकीत दबाव वापरला जाईल किंवा मग सरकारसोबत जे शिष्टमंडळ चर्चा करेल त्याच्यामध्ये आजच्या चर्चासत्राच्या मध्यस्थानी जो मुद्दा असेल तो म्हणजे की श्वेतपत्रिकेचा 58 लाख नोंदी मिळालेल्या आहेत. अशा गोष्टी ज्या आहेत त्या सरकारने वारंवार सांगितलेल्या आहेत आणि त्या अनुषंगाने कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी ही सरकारची तयारी जी आहे ती सुरू झालेली आणि त्याच मुद्द्यावर आज जे ते सरकारला घेरलं जाईल शिष्टमंडळाकडून आणि या संदर्भातले श्वेतपत्रिका मागण्याची तयारी जी आहे ती एकंदरीत मांडली जाईल. त्याच्यानंतर सगळे सोयरे या मुद्द्यांहून पुन्हा एकदा चर्चासत्र होईल, कारण की सगळे सोयरे नेमके कोण कोण असणार ह्याच्या संदर्भात संपूर्णतः डिटेलिंग जी आहे ती सरकारकडून अद्याप आलेली नव्हती. त्यामुळे ओबीसी आरक्षणाला धक्का लागतोय का असं अनेक वेळा म्हटलं जात होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की सरकारमध्ये असलेले 2 मंत्री आज एकंदरीत सरकारसोबतच चर्चा करायला गेलेले, त्यातले एक नाव आहे ते म्हणजे छगन भुजबळ, दुसरं नाव आहे ते मुंडे आणि त्याच्यासोबतच पंकजा ताई सुद्धा म्हणजे pankaja mundhe सुद्धा चर्चा करायला गेले आणि विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार हे सुद्धा या बैठकीत असणार. त्यामुळे आज नेमकं सरकारला एकंदरीत धारेवर धरण्याचं काम केलं जाईल. दुसरीकडे मराठा आरक्षणाच्या बाबतीत मागच्या वर्षभरापासून महाराष्ट्रात राजकारणात उलथापालथ होताना पाहायला मिळाली होती. 3 मोठी आंदोलनं झाली, त्याच्यानंतर मोर्चे मुंबईकडे वळले आणि त्याच्यानंतर सरकारने जे ते मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर तोडगे करण्यास चालू केले होते. पण त्याच वेळेस तग धरला होता तो ओबीसी आरक्षणाचा आणि त्याच्यानंतर लक्ष्मण हाके आता 9 दिवसांपासून प्रामुख्याने 4 मागण्या घेऊन जे ते आंदोलनाला बसलेले आहेत आणि त्या 4 मागण्यांवर आज दुपारी ज्यावेळेस शिष्टमंडळ जे ते सकाळी भेटायला गेलं तर त्या 4 मागण्यांवर पुन्हा एकदा चर्चा झाली आणि त्याच्यानंतर ह्या 4च मागण्या घेऊन पुन्हा एकदा आता असलेलं ओबीसी आरक्षणाचा शिष्टमंडळ सरकारमधली म्हणजे ही विरोधी पक्ष नेते असतील, छगन भुजबळ असतील, मुंडे ताई भाऊ बहीण असतील आणि त्याच्याबरोबरच एकंदरीत प्रकाश अण्णा शेंडगे असतील, हे सगळे मंडळी या चार मागण्यांच्या अनुषंगाने.
निश्चित अजय, एकंदरीत महत्त्वाची बैठक आता बघायला मिळते. आपण सचिन जिरेंकडे जाऊया, उपोषण स्थळावरून आपल्यासोबत ते जोडले गेलेले आहेत. सचिन, एकीकडे महत्त्वाची बैठक सुरू आहे, तर उपोषण स्थळाला सध्या काय परिस्थिती दिसते, काय हालचाली दिसत आहेत?
जर उपोषण स्थळाचा जर विचार केला तर राज्यभरातून या ठिकाणी हजारो जे ओबीसी बांधव आहेत ते आलेले आहेत आणि या ठिकाणी आता आपण पाहू शकतो की आताही अशा पद्धतीने जे ओबीसी समाजाचं जे बांधव आहेत ते वारंवार राज्यभरातून इथं दाखल होत आहेत आणि जे उपोषणकर्ते आहेत त्यांची भेट घेतली जात आहे. एकंदरीत जर पाहिलं तर आज जी बैठक मुंबईमध्ये होत आहे त्या बैठकीकडे सर्व ओबीसी समाजाचं लक्ष लागलेलं आहे, कारण की ओबीसी समाजाचे जे नेते आहेत आणि इथला जो उपोषणकर्त्यांचा शिष्टमंडळ आहे हा आता तिथं पोहोचलेला आहे आणि या बैठकीकडे यामुळे लक्ष आहे, कारण की या बैठकीत जर मागण्या मान्य झाल्या तर हा उपोषण आज सुटू शकतो, अशा पद्धतीचं प्रतिक्रिया या ठिकाणी दोन्ही उपोषणकर्त्यांनी दिलेली आहे. प्रामुख्याने जर आपण पाहिलं तर त्यांची ही ज्या मागण्या आहेत त्या मागण्या लेखी स्वरूपात त्यांनी निवेदन हा दिलेला आहे आजच्या शिष्टमंडळाकडे आणि त्या शिष्टमंडळ आता ते या ज्या मागण्या आहेत त्या बैठकीमध्ये ठेवणार आहे आणि बैठकीमध्ये जर त्या मागण्या झाल्या मान्य तर राज्यपाल आणि मुख्यमंत्र्यांची सहीसह लेखी स्वरूपात जर आम्हाला तो आश्वासन दिलं गेलं तर आम्ही आज याच ठिकाणाहून हे उपोषण सोडणार, अशा पद्धतीची प्रतिक्रिया वाघमारे असतील किंवा मग हाके असतील या दोघांनी उपोषणकर्त्यांनी दिलेली आहे. त्यामुळे आता जी बैठक चालू त्या बैठकीकडे या दोघांचं लक्ष आहे आणि बैठकीमध्ये काय निर्णय होतो त्यानंतर या आंदोलनाची पुढची दिशा ठरवली जाणार आहे. त्यामुळे आता आपण पाहिलं तर या ठिकाणी राज्यभरातून जे ओबीसी बांधव आहे हे यायला आता सुरुवात झालेली आहे. त्यामुळे पोलिसांनी देखील आता या परिसरातला फौज फाटा वाढवलेला आहे, कारण की कुठलाही अनुचित प्रकार घडू नये याची खबरदारी देखील पोलीस आता घेताना दिसत आहे, कारण की आता जी बैठक होते ती महत्त्वाची मानली जात आहे. अमित,
सचिन, उपोषण स्थळाची काही दृश्य दाखवू शकता का किंवा काही प्रतिक्रिया आपल्याला मिळू शकतील का?
नक्कीच आपण मी आपल्या कॅमेरामॅनना सांगेल की या परिसरातले काही दृश्य आहेत ते आपण त्यांना दाखवावे, कारण की आता जर जो राईट कंट्रोल फोर्स असते ती देखील या ठिकाणी दाखल झालेली आहे. पोलिसांची जे राईट कंट्रोल पोलीस आहे, जालना पोलिसांची ती एक गाडी अजून या ठिकाणी सुरक्षेच्या दृष्टिकोनातून इथं दाखल झालेली आहे. त्याचबरोबर हे जे मराठा बांधव आहेत या सॉरी ओबीसी बांधव आहेत ते या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दाखल झालेले आहेत आणि इथं त्यांचे जे नेते आहेत म्हणजे स्थानिक पातळीवरती, गाव पातळीवर, जिल्हा पातळीवरती जे नेते प्रतिनिधित्व करतात ओबीसी समाजा, असे सर्व जातीचे नेते या ठिकाणी देखील उपस्थित झालेले आहे आणि पुढची रणनीती कशी असणार आहे या संदर्भात ते आता दोन्ही उपोषणकर्त्यांशी चर्चा देखील करताय. पुढचं उपोषण कसं करायचं, जर या बैठकीमध्ये मागण्या मान्य झाल्या नाही किंवा या बैठकीमध्ये काही पुन्हा एकदा आश्वासन देण्यात आलं तर या पुढचं आंदोलन कसं असणार आहे, त्याचे काही टप्पे असतील का, याची देखील हे उपोषणकर्ते आणि समाज बांधव यांच्यात सध्या चर्चा होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कुठेतरी ही बैठक जी आहे ती महत्त्वाची मानली जाते, कारण की आपण जर पाहिलं तर 2 दिवसापासून छत्रपती संभाजीनगर असेल किंवा Dhule सोलापूर महामार्ग असेल, या महामार्गावर रस्ता रोको करण्यात येत आहे ओबीसी बांधवांकडून. कुठेतरी आता संयम देखील सुटताना आपल्याला पाहायला मिळेल. त्यामुळे आजच्या बैठकीमध्ये तोडगा निघाला तर हे उपोषण आज सुटू शकतो अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे.
सचिन, जसं तुम्ही म्हणताय बैठकीवरती बऱ्याच गोष्टी अवलंबून आहेत. आपल्याला काही कार्यकर्ते तिकडचे असतील किंवा आंदोलक असतील त्यांच्याशी बातचीत करता येईल का? या बैठकीकडून त्यांच्या काय अपेक्षा आहेत?
नक्कीच नक्कीच आपण पाहतो की या ठिकाणी काही आहेत जे कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत. काय आज बैठक होतीये, काय अपेक्षा आहे तुमच्या बैठकीत?
या बैठकीमध्ये मुख्यमंत्र्यांनी, हे मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे आहेत एकूण असं समजून त्यांनी सर्व समाजाचा विचार केला पाहिजे. फक्त एका समाजाचा विचार न करता ओबीसी समाजाचा सुद्धा मुख्यमंत्र्यांनी विचार केला पाहिजे आणि ओबीसी समाजाचा सन्मान केला पाहिजे अशी आमची एक भावना आहे.
अजूनही काही तरुण आहेत या ठिकाणी, काय सांगाल, काय भावना आहेत तुमच्या? आज बैठक होतीये, बैठकीत काय अपेक्षा आहे?
आमची अपेक्षा आहे की 9 दिवसापासून उपोषण स्थळावर हाके साहेब आणि आबा बसलेला आहे. आज 9 दिवसानंतर शिष्टमंडळ आज त्यांची विचारपूस करण्यासाठी आलंय. जे हाके साहेबांनी मागणी केलेली आहे 2 ओळीमध्ये त्यांनी लेखी स्वरूपात आम्हाला दिलं पाहिजे आणि हाके साहेब आणि आबासाहेब यांचं आज उपोषण सुटाव ही आमची भावना आहे.
गावातून इतर राज्यभरातून हे लोक आलेले आहेत आणि त्यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न. कुठून आले तुम्ही?
बारामतीतून आलोय मी.
आता निर्णायक बैठक होती आहे, या बैठकीकडून तुम्हाला काय अपेक्षा आहे?
आम्हाला अपेक्षा आहे की 9 दिवस आमचे हाके साहेब किंवा वाघमारे साहेब उपोषणाला बसले आहेत, तरी आतापर्यंत त्यांनी कुठलाही तोडगा काढलेला नाही. तरी ओबीसी सर्व असून सर्वांचा विचार करा.
निश्चित सचिन, एकंदर जर बघायला गेलं तर या सगळ्या बैठकीकडे आता लक्ष लागलेलं आहे. ओम, अजय आणि सचिन, तुमच्या तिघांचाही आभार.